सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
अच्छे दिनचं स्वप्न सामान्य जनतेला दाखवलं आणि नंतर तो चुनावी जुमला आहे असं सांगून सामान्यांच्या दुःखावर डाग दिले. ही लोकशाहीची क्रूर थट्टा आहे, अशी टीका स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतील संभाजीची भूमिका साकारणारे आणि शिरूरचे राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केली. रायगड लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ महाडच्या चांदे क्रीडांगणावर डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभेत झाला. त्यावेळी ते बोलत होते. जनतेला दिलेली आश्वासने पाळण्यात अपयश आल्यानंतर ते मान्य करण्याची नैतिकता नाही. या सरकारनं जनतेचा विश्वासघात केलाय, पण सामान्य माणसाला कमी लेखू नका असा इशारा डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दिला. भाजपाचं सरकार नालायक आहे अशी टीका तेव्हा त्याच सरकारमधील शिवसेनेचे मंत्री कुठल्या व्याख्येमध्ये बसतात, नालायकांच्या परिभाषेत त्यांचं स्थान काय, असा सवाल सुनील तटकरे यांनी आपल्या भाषणात केला.
तुम्ही शब्द दिला होता त्या कालावधीमध्ये की मला खासदार करा, देशामध्ये मोदीजी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री होणार आहे आणि मी या कोकणातील आणि विशेष करून रायगड लोकसभा मतदारसंघातील तरुणांच्यासाठी प्रकल्प त्या ठिकाणी आणणार आहे. मधल्या कालावधीमध्ये तुम्ही मुलाखत दिली, मला प्रकल्प आणायचा होता, मला या मतदारसंघामध्ये प्रकल्प आणायचा होता माझ्या अवजड उद्योग खात्याच्या मार्फत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विरोध केला म्हणून मला या ठिकाणी प्रकल्प आणता आला नाही. आज मी त्यांना राजकीय आव्हान या महाडच्या क्रांतीभूमीमध्ये देतो आहे की उद्याच्या निवडणुकीच्या प्रचारात कधीतरी एकदा हे बोलण्याचं तुम्ही गीते साहेब धाडस दाखवा की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विरोधामुळे मला रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये प्रकल्प आणता आला नाही. एकदा जरी तुम्ही भाजपच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये बोललात, जयंत भाई या ठिकाणी आहेत, माणिकराव आहेत, निवडणुकीच्या रिंगणात सुनील तटकरे राहणार नाही. पण काल बोललेलं तुमचं खरं की आजचं वाक्य खोटं हे तुम्हाला जनतेच्या समोर त्या ठिकाणी जाऊन सांगावं लागणार आहे. कारण नरेंद्र मोदींच्या नजरेला नजर देण्याचं धाडस पावणे पाच वर्षामध्ये तुम्ही त्या ठिकाणी दाखवू शकला नाही.
जोपर्यंत मी माझ्या मनाची समजूत घालत होतो की अरे अच्छे दिन आएंगे, आश्वासन दिले कधीतरी पूर्ण होईल, माणूस हे शेवटी प्रयत्न करतोय. आणि माझ्या इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या माध्यमातून मला समजलं, कुणीतरी म्हटलं अरे भाई वो तो चुनावी जुमला था. जेव्हा चुनावी जुमला आला तेव्हा हसू नाही आलं, तेव्हा टाळी नाही वाजवावीशी वाटली, पण कुणीतरी माझ्या जखमांवर डाग दिल्याची जाणीव झाली, हे लोकशाहीची क्रूर थट्टा केल्याची जाणीव झाली.
जनतेच्या साक्षीनं तुम्ही एक आश्वासन देता आणि ते आश्वासन पूर्ण करण्याविषयीचं अपयश स्वीकारण्याची तुमच्यात जर नैतिकता नसेल, जोडले असते हात, सांगितलं असतं मायबाप जनतेला चूक झाली तरी बरं वाटलं असतं, जनतेने माफ केलं असतं, पण जनतेचा विश्वासघात करून जेव्हा तुम्ही सांगता वो तो चुनावी जुमला आहे. जनतेला इतकं किरकोळीत काढू नका, कारण don't underestimate the power of common man.
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.